आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी दुर्गम भाग आहेत. या दुर्गम भागात गावात पोहोचण्यासाठी मोठी कसरतच करावी लागते. मात्र मिरज तालुक्यातील राज्यमार्गावर असलेल्या एरंडोली गावात दुर्गम भागजन्य परिस्थिती दिसून येत आहे. एरंडोली गुंडेवाडी रस्त्यावरून पाटील वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सध्या शाळकरी मुले, वृद्ध महिला, नागरिकांना गावात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. आजारी पेशंटना दवाखान्यात नेण्यासाठी अन्य मार्गाचा वापर करावा लागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आहे, मात्र विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत जाण्यासाठी चिखलातून जावे लागत आहे. चिखलात रस्ता आहे की रस्त्यात चिखल हेच समजेना झालं आहे. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी एकत्र येत प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिला आहे. लवकरात लवकर रस्ता करून द्यावा, अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बहिष्कार घालण्याचा इशारा नागरिकांनी दिला. यावेळी विश्वजित पाटील, सुनील पाटील, रविराज भोसले, अभिजित पाटील, अक्षय पाटील, सचिन पाटील, अण्णासो पाटील, गौरव पाटील, किरण मलमे, वेदांत पाटील, संकेत पाटील, रुद्र पाटील, राहुल पाटील, सदाशिव रोडे, आनंदा देसाई, अधिक पाटील, बाळासो पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सुनील पाटील, एरंडोली नागरिक. ह्या रस्त्या या गुंडेवाडी पाटील वस्ती ह्या रस्त्याची पन्नास वर्षे ह्या ह्या चिखलातूनच आम्ही ये जा करतोय. ही लहान मुलं ह्यातनंच जातात, आम्ही बी ह्यातनंच जातोय आणि सत्तर नंबर बालवाडी बी इकडेच आहे रोडे वस्तीवर. त्यासाठी जाण्या येण्यासाठी ह्याच चिखलातून जाण्याचा भाग आम्हाला पडतोय. शा शासनाने ह्याच्याकडे गांभीर्याने दखल घ्यावी. याच्यापुढं येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती जे इलेक्शनला इच्छुक जे आहेत त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, नसेल तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार. या सर्वांच्या मतीने आमचं सरकारनं गांभीर्याने ह्याच्याकडे लक्ष द्यावं.
आज रोजी गुंडेवाडी रस्ता पाटील वस्तीच्या रस्त्याचा विषय इथे अंगणवाडी आहे. ह्या रस्त्याची अडचण अशी आहे की शाळेकरी मुलांना येता जाता येत नाही. कोणी शासन असेल, इतर आपले स्थानिक स्वराज्य संस्था असेल, ग्रामपंचायत किंवा सोसायटी, इतर नेते मंडळी असतील, कोणाची नावं या ठिकाणी घेता येणार नाहीत, पण त्यांनी या ठिकाणी आजपर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे आणि या रस्त्याचं काम होणं गरजेचं होतं. गावातले सगळे रस्ते झाले, पण पाटील वस्ती असतील, रोडे वस्ती असेल, इतर असतील, रस्त्याचं काम या ठिकाणी रखडले. हे काम तात्काळ झालं पाहिजे ना. तर इथून पुढं कोणत्याही राजकारणात असेल किंवा इलेक्शनसाठी असेल तर आम्ही कोणतंही काम करणार नाही, कुठल्या नेत्याचं काम करणार नाही. आणि या यानंतर आमचं आमरण उपोषण असेल आणि या ठिकाणी गावचा कुठलाही नेता येऊ दे, त्यांना आपण या ठिकाणी मतदान करणार नाही. आणि इथून पुढे त्यांनी ठरवावं की कसं राहायचं, काय राहायचं, या रस्त्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. आणि या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं. तसेच तहसीलदार मॅडम असतील, प्रांत असतील, यांना आम्ही स्वतः जाऊन कळवणार आहे की आमच्या रस्त्याची अडचण आहे आणि हा रस्ता या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि हा रस्ता झालाच पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
नमस्कार. तर अ, गुंडेवाडी अ, एरंडोलीमधील गुंडेवाडी रस्ता, पाटील माळ्यातील रस्ता, तर अ, रस्ता एवढा अतिशय खराब आहे की जाता येतासुद्धा येत नाही. टू व्हीलर जात नाही, फोर व्हीलर जात नाही. तर अ, शाळकरी मुलांचं तर खूप अडचणी चालू आहेत आत्ता सध्या, की मुलांना चप्पल हातातून घेऊन जायला लागतं आहे की असं बरेच प्रॉब्लेम चालू आहेत आत्ता सध्या. किंवा एखादं पेशंट जर असलं तर त्यालासुद्धा जाता येत नाही. एवढा बिकट म्हणजे रोड एकदम बेकार आत्ता सध्या कंडिशन आत्ता आहे. तर अ, ह्याच्याकडं प्रशासनाने जरा लक्ष द्यावं परत ना मी अशी विनंती करतो सगळ्यांना. आणि आत आत्ता काय चाललं ही परिस्थिती की कोण म्हणते इथं रस्ता इथनं नाहीच, कोण म्हणते तिथनं नाहीच. तर ह्याला काय तर एक तोडगा काढून आम्हाला प्रशासनानं रस्ता द्यावा आणि ह्याची काय तर तुर्तता करावी अशी मी विनंती करतो.